महोदय, सचिन वाझेचं काय आहे आम्हाला पहिल्यांदा कळायला पाहिजे. आमच्या गृहमंत्र्यांना महाराष्ट्रात लोक आत्महत्या करतात याची खुशी आहे, पण त्यांना हे माहित नाही रायपूर मध्य प्रदेशात येत नाही, ते छत्तीसगडमध्ये येतं. छत्तीसगडमध्ये गृहमंत्र्यांना हे देखील माहित नाही की रायपूरच्या ज्या अधिकाऱ्यांनी नागपूरला येऊन या ठिकाणी आत्महत्या केली ते छत्तीसगडमध्ये अध्यक्ष महोदय. त्यामुळे तुम्ही काय आता महाराष्ट्राला या ठिकाणी नवीन डेस्टिनेशन करतायत का? माननीय आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री, आता हे पर्यटनाच्या ऐवजी आत्महत्येचं डेस्टिनेशन होणार आहे का अध्यक्ष महोदय? आत्महत्येचं डेस्टिनेशन होणार आहे का अध्यक्ष महोदय? आणि अध्यक्ष महोदय, सचिन वाझेचं काय झालं हे आम्हाला समजलं पाहिजे अध्यक्ष महोदय. सचिन वाझेला का पाठीशी घातलाय ते आम्हाला समजलं पाहिजे अध्यक्ष महोदय. ते हे का नाही सांगत की तिथे काँग्रेसचं राज्य, तेही सांगितलं पाहिजे ना. छत्तीसगडमध्ये काँग्रेसचं राज्य सांगायला विसरले ते.